शूटमुळं, स्टोरी लिहिण्यामुळं टाइम भेटला नाहीये, त्यामुळे सॉरी सॉरी सॉरी. भरभरून तुम्ही रसिक प्रेमी सपोर्ट करत आहात, त्यामुळे खूप भारी वाटते. 10,000पर्यंत एक व्हिडिओ गेलेला आहे आपला, त्यामुळे खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच छान वाटत आहे मला. मी अजून अशी खूप नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येणार आहे. तुम्ही असेच मला सपोर्ट करत राहा. सर्वांची अशी इच्छा आहे की शेतकऱ्यांविषयी काहीतरी झालं पाहिजे, त्याच्यामुळे प्रयत्न करते शेतकऱ्यांच्या विषयी स्टोरी लिहिण्याची तशी. आणि गावाकडे पण आहे, त्याच्यामुळे नक्कीच प्रयत्न करेन लिहिण्याचा. जॉईन हा पटपट सर्वांनी लाईव्हला. एक नंबरला कोणीतरी आले समजेल मला, म्हणजे नक्की कोण आहे ते. कोणाचं आगमन सकाळ सकाळ झालेलं आहे. Very good morning, good morning, good morning, very good morning तुम्हा सर्वांना म्हणजे खूपच. बोला, कमेंट करा, कमेंट बंद करू नका. आवाज येतोय माझा? तेवढे तरी सांगा. सर्वांनी व्हिडिओला करायचे, कमेंट करायची. आणि तुम्हाला म्हणजे काय वाटलं व्हिडिओमध्ये, खरंच तुम्हाला हसायला आलं तर तुम्ही टाकू शकता ना. असं छान वाटले बघितले असं नका न करू. व्ह्यू खूप छान आहेत तर ते खूप आनंद होतोय व्ह्यू बघून, की प्रत्येक ह्याला व्ह्यू छान आहेत, प्रत्येकच व्हिडिओला व्ह्यू छान येतात ते. तर नाराज आहेत की लाईव्हला येत नसल्यामुळे मी ते समजू शकते. मी मला लाईव्हला येत नाहीये. पहिल्यापासूनच एक एक दोन दोन तास लाईव्ह घेतलेले, पण आता सध्या तरी काय येता येत नाहीये मला. Riyaji good morning, very good morning Riyaji. कसे आहेत तुम्ही रियाजी? फर्स्ट मेसेज तुमचाच आलाय, बघून छान वाटतंय, भारी वाटलं. वाट बघत होती कोण येते पहिल्यांदा, कोण येते पहिल्यांदा, पण रियाजी तुम्ही आलेले आहेत. विशू बोला बोला रियाजी बोला, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत का? लाईक पण डन केलं, क्या बात आहे, खूप भारी वाटलं. <laughs> रियाजी झालं का चहा नाश्ता? थंडी आहे का तिकडे? रिया माऊ मी <laughs> ओके. आता हे कंपल्सरी हेच नाव आहे ना, का परत चेंज? होय ग माऊ, तू तर मला खूप सपोर्ट केला ग खरंच लाईव्हला. शरयू परत परत शरयूने स्वतःची लाईव्ह सुरू केली की विशूला विसरून गेली. दीपक दादा, नाशिककर माऊ, संदीप दादा, अजित दादा, पण आता मीच लाईव्ह घेत नाही ना, तर तुम्ही सर्वांनी मला खूप सपोर्ट केलेला. मी नाशिककर माऊ तर मला वाटतं एक एक तास माझ्या लाईव्हवरून गेलेली नाही, त्याच्यामुळं मी तर तिला कधी विसरू शकतच नाही. <laughs> मेसेज डिलीट केला. रिया, चहा झाला? हसताय ते. चहा झाला, चहा झाला, चहा पेली मी, चहा पिऊनच आली. रेज कशी आहे? मी बरी आहे. तू कशी आहे माऊ? कुठे जाते? शेतात चालली. तुला गहू दाखवते, आम्ही गहू टाकलाय ना, तो केवढा आलाय बघायला चालली मी. गहू टाकलाय ना, तो केवढा आलाय ते बघायला चालली अगं माऊ. रियाजी, मी पण मस्त. अरे वा. ते आता येत नाही का हे? काय तिचं नाव, मुक्ता. कमेंट पण नाही दिसत तिची. माझे व्हिडिओ लाव ना तिला बघायला. छान व्हिडिओ आहेत म्हणून म्हणते, बाकी काही नाही माऊ. शेतात चाललोय, थेट चाललोय, थेट थेट शेतात चाललोय. सचिन, हाय सचिन दादा, कसे वाटतात व्हिडिओ? बघितले का तुझे? तर एका पण व्हिडिओला मला कमेंट नाही रे. गावाकड्यांना तर सर्वांना आवडलं अरे इकडे शिंदेनगरमध्ये तर सर्वजण मोबाईल घेऊन बसतात. सर्व मला म्हणतात सचिन दादा की छान बनवते व्हिडिओ, खूप मस्त कलाकार होणार आहे, बनव अजून. सचिन दादा, मला कमेंट दिसली नाही, बाकी तुम्ही व्हिडिओ बघत असेल, कारण व्ह्यू तर खूप आहेत 500 ही, पण कमेंटला थोडे येतात, लाईक पण भरपूर आहेत. रिया, थंडी आहे का? <laughs> थंडी का आहे ना अगो, लय थंडी आहे आणि पत्र्याचं घर आहे ना आपलं, त्याच्यामुळं खूप असं हे होतंय. पत्र एवढं गार पडतोय ना अगं माऊ, लय गार लागतंय ग, काय सांगून उपयोग आहे. <laughs> रिया भूताचा मस्त. <laughs> हा ना, हो इकडे गहू आहे आपला, आपण लावलेला गहू थोडा लय पातळ झालाय, पातळ म्हणजे आलाय ग, म्हणजे कुठं कुठं तरी आलाय ग, दाट नाही आलेला. ऊस आहे का? हो, ओके, आपला ऊस आहे. हा एकरभर आपला ऊस आहे, हा एकरभर आपला गहू आहे. सचिन दादा खूप छान बनवतेस. धन्यवाद सचिन दादा. या कधी आला तर सचिन दादा शिंदेनगरला. काय तुम्ही खूप दिवस येत दिसलेच नाही मला.
रिया, गहूला थंडीच पाहिजे. अगं आता 2 दिवस झालं पडते गहू, आधी नाही ना पडला. जेव्हा टाकलं तेव्हा एवढा पडलाच नाही. काय माहित, आता थंडी पडते त्याच्यामुळे बहुतेक वाढेल असं वाटतंय. आता खुरपायला यावं लागल. थोडं थोडं गवत आलंय खाली. हे असं थोडं थोडं गवत आहे. खुरपायला यावं लागल. मस्त वातावरण. हो, इकडे शूट करायचंय आता बघ. शनिवार रविवार इकडे शूट आहे शेतकऱ्यांविषयी. त्यासाठीच आलेली, म्हणलं गहू पण बघावं, थोडे रील्स पण काढायच्यात होत्या. म्हणलं गहू पण बघून यावं. त्याच्यात दैवार ती पायावरती ही होते. सकाळ सकाळचं वातावरण खूप भारी वाटतं. रिया, पाणी द्यायला लागेल गहूला. अगं आताच दिलेलं आहे पाणी. ते बुळ्यामुळे म्हणते ना तू शाक. काय सांगू तुला, एवढं भारी शेत नाही ग, त्याच्यामुळे एवढं उत्पन्न निघत नाही. लय कष्ट करावं लागतं. रानं व्यवस्थित नाही येत आमची. शिवप्रेमी दादा, पाणी लावलं की काय गहू नाही बा. शिवप्रेमी दादा, कसे आहेत तुम्ही? झाला का चहा नाश्ता? रिया हसतात ते का बरं हसते रिया? चले चिंदे, अगं लगीन कर. ब्लर दिसतंय, दिसायला लागलं ब्लर. आता दिसतंय का ब्लर? काय झालं त्या कॅमेऱ्याला काय माहिती बाई. सगळं यूज करून कुठं पण आता इकडे शूटला असते ना, मातीत ही करून, मातीत मातीत ही करून. लाईक करा हा ना, म्हणजे अजून जर येतील ना लोक लाईक केलं तर. नाही करत लोक लाईक, लय नाही मागं लागायचं. पण आपले व्हिडिओ आवडतात ना, मग बाद झालं. युट्यूब सपोर्ट करते मला, मग बाद झालं. मेन म्हणजे युट्यूबला आवडते. युट्यूबने फक्त 3 लाईक आहेत आणि 500 पर्यंत माझा व्हिडिओ नेलाय. म्हणजे युट्यूबला आवडतंय, लाईकचा एवढा काय विषय नाही. दिसतंय ते तेलकट तेलकट झाले ना कॅमेरा, कुठं पण ठेवून शूटसाठी खाली मातीत कुठं पण ठेवायचं ना, त्यामुळं किती भारी वाटतं ना वातावरण. वॉच झाला काय? वॉच टाइम का होत आलाय, होत आलाय, होईलच आता 4-5 दिवसात.
आता नाही बघ टेन्शन माऊ. लाईक करा रे, 8 जण आहेत. कमेंट तरी करा, नका लाईक करू, बोला तरी दोन शब्द. काय माहित कोणाचा भरोसा नाही. म्हणता तरी येईल, कालच बोललो होतो. नुसतं येऊन बघून जाण्यात काय अर्थ आहे? कसं आहे माऊ बघ, वातावरण कसं आहे? तर पलीकडचं पण आपला ऊस आहे, पण ह्याला लागण करायसाठी ठेवलेला होता थोडासा आहे, नाहीतर ही एकरभर झाला असता गहू. त्या ऊसामुळे पावणे एकरच झाला. नाही का इकडं तर काहीच उगवलं नाही हो, हाय का दिसतोय का? काहीच उगावला नाही गहू इकडं तर. हो, सगळं भळण मोकळेच आहेत, कुठं कुठं तरीच आहेत. हो, तिकडं तरी जरा उगवलाय, इकडे तर काहीच उगवलं नाही. लाईव्ह नाही घेत ना, नाहीतर कधीच पूर्ण झाला असता. अगं लाईव्हला एवढं येतच नाही वॉच टाइम माऊ. तुला सांगू का, 10 वॉच टाइम एका तासाला आला ना, व्हिडिओ मिनिटाचा व्हिडिओ टाक आणि 100 लोकांनी बघितलं तरी पण तेवढा होतो 7. आणि 100 लोक कोण आपल्या ह्याच्यामधले 1000 लोक आहेत ना, हजारच धर, म्हणजे 2000 सबस्क्राईब आहेत, पण हजारच धर, हजारांनी बघितलं तरी वॉच टाइम होतो ना. आणि नंतर पण लोक बघतात ना व्हिडिओ, तशी लाईव्ह नंतर बघत नाही ती लोक, म्हणून नाही लाईव्ह घेते. खरं तर आता पण घ्यायचा मूड नव्हता, पण खूप दिवस झाले कुणाशी बोललेच नाही अगं. सर्वांना खूप मिस करत होते, म्हणलं चला घ्यावी लाईव्ह. लाईव्हने काहीच वॉच टाइम वाढत नाही, लय म्हणजे दुप्पट कमी म्हणजे देतं युट्यूब, दुप्पट कमी देतं. आणि आजकाल सर्वच लाईव्ह घेतात. कोण कोण आले? या मस्त, धन्यवाद. विनोद कुमार, शुभ सकाळ. शुभ सकाळ विनोद कुमार. आपण कुठून आहात? मी बारामतीमधून आहे. फर्स्ट टाइम आलाय का लाईव्हला विनोद कुमार दादा? तुम्ही कुठून बोलत आहात? रिया, नाश्ता केला काय? नाही नाश्ता केला अगं, आता करायचं नाश्ता, आता कामालाच लागायचं. कापूस थोडा राहिलाय, आता नांगरून टाकायचंय, कापूसाचं रान मोकळं करायचंय. आणि त्याच्यात पण काहीतरी लावावं चाललंय आता. म्हणलं हाय तर तरकारीच करावं आता, बघू आता काय होतंय ते. ड्रीप हातारलं होतं ते आता नळ्या काढायच्या ते. आज पण लय काम आहे.
विनोद कुमारजी बीड. अरे बापरे, खूप लांबून बोलत आहात तुम्ही. कसे आहेत तुम्ही? घरातील सर्वजण कसे आहेत? रिया, माझ्या बर्थडे आहे 19ला, लाईव्ह लाईव्ह घे. <laughs> माऊ, इंस्टाला नंबर पाठव ना तुझा. पाठव नंबर इंस्टाला. माऊ, तू कुठं हो? नाशिक. ये ना माऊ इकडं बारामतीला ये बहिणीला भेटायला. 19 तारखेला ये, बर्थडे करू आपण. 19 तारखेला जर मोन झाला तर ये बारामतीला. विनोद कुमार, रिया कुठून आहे? रिया हो. ओके. ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला ते भेटलं मला जरा बरं वाटेल बाबा, बाकी काय नाही. लाईक करा, लाईक करा विनोद कुमारजी, लाईक करा ना लाईव्हला, तीन होतील म्हणजे. ड्रिप मधलं पण आता हिथलं पण हे काढायचे, नाही काढायचे, कारण आता मोठा ऊस झालाय, पाणी सोडलं तरी आता काय चालू शकते. तरी अजून एवढं काय वाढलेलं नाही. मळी ही घातली होती ऊसाला, अजून ती सुद्धा एवढी विरघळली नाही. कापूस सगळा विचून झालाय, फक्त आज नळ्या काढायच्या त्या. नळ्या काढल्या की झाल्या मग. विनोद कुमार जे म्हणतात, रिया म्हणतात मुंबई, नाशिकवरून मुंबईला गेली काय तू आता? लय मोठे भळे पडले त्या, खाली बघून जावं लागलं, नाही तर मोबाईलच्या नादात माझी सगळी वाट लागायची. माणसांना म्हणतात ही का मोबाईल घेऊन हिंडते, मला माणसं लांबनं बघते ती. चाललंय हे उसात कडने काय बांधाने फिरती या मोबाईल घेऊन. विनोद कुमार म्हणतात ओके. अजून लाईक केलेले नाहीत, तीन झालेले नाहीत. या ऊस खाण्यासारखा झालाय काय ते पाठवून <laughs> खाण्यासारखं वय, मला वाटलं बांधण्यासारखं. या ना, कधी पण ये. तोडू का तुझ्यासाठी एक? रिया हसतात. विनोद कुमारजी, हॅपी बर्थडे रिया ऍडव्हान्स मध्ये. <laughs> अरे अरे अरे, आणि नंतर काय येणार नाही का विनोद कुमार? सबस्क्राईब करून ठेवा की मला. घेणार आहे मी लाईव्ह तिच्यासाठी 19 तारखेला नक्की.
हो, पण तू आमच्या मेळ्यात आली अगं खरंच. त्याच्यामुळेच तुझे आणि माझे विचार जुळतात ते. कसलं भारी दिसतंय बघितलं का? तर ते घर आमचं पत्र्याचं. पत्र्याचं कापतोय. <laughs> नारळ अशी मस्तपैकी दोन. एकदम हिरवा निसर्ग हा भोवतीने. जीवन सफर करा मस्तीने. भारी आहे त्याच्यामुळं. खरंच. असे रील्स काढायला पाहिजे नव्हते खरं तर. रिया शूटिंग करते म्हणावं. <laughs> बर बर. रिया म्हणतात thanks, okay. काय झालं माहिती का रिया? तुला सांगते, माझ्या मुलीचा 2 तारखेला बड्डे झाला सावीचा. तुला सांगते, नंतर 4 तारखेला माझ्या भावाचा बड्डे झाला. परत अजून 8 तारखे 7 तारखेला मिस्टरांचा बड्डे झाला. परत 8 तारखेला माझ्या मावशी, सख्या मावशीच्या मुलीचा बड्डे झाला ह्याच महिन्यात हा, डिसेंबरमध्ये. आणि 10 तारखेला आता म्हणजे माझ्या नंदुबाईंचा बड्डे. नंतर तुला सांगते 12 तारखेला, 12-12ला शरद पवार चा बड्डे असतो ना, त्यांच्या टायमिंगला माझ्या बहिणीचा बड्डे बारक्या कीर्तीचा. आणि नंतर आहे 14 तारखेला माझ्या 2 नंबरची बहीण भावना, तिचा बड्डे 14ला. आणि नंतर 19ला बघ तुझा, म्हणजे माझी बहीण एका मेळ्यात तू आली का नाही सर्वांच्या. आणि घरातील सगळं भाऊ, माझ्या दोन्ही बहिणी, फक्त मीच, माझी मुलगी, माझा नवरा, माझी नंदुबाई सगळे एका ह्याच्यामध्ये आल्यात. माझ्या मावशीची मुलगी पण. आणि मीच बसली एवढ्या लांब जाऊन. नंबरला एकदम धन्यवाद, धन्यवाद. नारळ कोणाचे? हो हो, ते नारळ आपले. अजून आपण लावलेले आहेत बघ. थांब, तुला घेऊन तुला दाखवते तिथं. पण ते अजून छोटे आहेत. आणि काय झालं, खूप नारळ होते अगं, असा रस्ता होता आणि कडेने आजोबांनी लावलेले नारळ होते, पण इतके मोठे झालेले ना ते नारळ, काय माहिती ते इथं वीज पडायची ना, ते आमच्याच नारळावर येऊन पडायचे. त्याला दुसऱ्याची कुठली नारळ दिसत नव्हते, आमचीच नारळ का आवडायची काय माहिती. प्रत्येक पावसाळ्यात एक तरी वीज येऊन आमच्याच नारळावर पडायची आणि ते सगळा नारळ झडून जायचा. आणि कळतच नव्हतं त्यावेळेस, मी लय लहान होती, की का नारळ जातात पाणी नाही म्हणून. मग नंतर कळायचं की अगं वीज पडली त्या नारळावर. तो पूर्ण असा जळायचा.
रिया एवढे बर्थडे. विनोद कुमार म्हणतात ठीक आहे. अच्छा, रिया म्हणतात विनोद दादा झाला चहा. हा विनोद दादा झाला का चहा? रिया म्हणतात एवढे बर्थडे बघ आता तू. <laughs> रिया फॅमिली झाली आपली. हा मग तेच म्हणते ना की 14च्या नंतर परत नव्हताच ना कुणाचा. मग तू आता तू एक बहीण झाली ना फॅमिलीमध्ये. बघ आता तू पण त्यांच्याच मेळ्यात आली का नाही. विनोद कुमार दादा हो झाला. अच्छा अच्छा अच्छा. विनोद कुमार दादा तुमच्याकडे पण शेती आहे का बीडला? रिया काय रिया म्हणतात लाईक डन. 11 जण आहेत, बोला थोडस. आपली आता उद्याची शूटिंग आहे एक. कशाची? फेसबुक म्हणून शूट आहे उद्याच्याला आपलं. उद्या शूट होणार आहे फेसबुक म्हणून आहे वेब आपण. भारी आहे ती संदेश आहे एक जगाला की कसं काय मुली म्हणजे आजकाल फेसबुकमध्ये खूप गुंतलेल्या असतात त्यांच्यासाठी. त्यांच्यासाठी एक आहे. आणि शूटचं ठिकाण हे आहे बघा, एवढं भारी बॅकग्राऊंड आहे ना. शूटचं ठिकाण हे आहे, आपलेच आहे हे पण शेत, पण पडीक आहे, गुरांसाठी खायला वगैरे चारा नाही का. तर हे ते आणि पोल आहे तिथपर्यंत, तिथून ही येडी बाबळ दिसते ना, तर ह्या येडी बाबळीपर्यंत शूट आहे. जरा पुढे येते बॅकग्राऊंड व्यवस्थित दिसेल म्हणजे. त्या दिवशी मी शूट केलं होतं आम्ही, पण माईकने थोडासा दगा दिलेला आहे. माईकच चालू होत नाही, यूज होत नाही. सीसी बोला बोला सीसी. माईकचा थोडासा प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे शूट करता आलेलं नाहीये. खूप मस्त आलं पण माईकने थोडंसं हे केलेलं आहे आणि थोडे थोडे कारण नवीन कलाकार आहेत, नवीनच आपण त्यांना घेतोय कलाकाराला. आणि खूप मस्त बोलण्याची पद्धत वगैरे, खूप शांत असे स्वभाव आहेत. इथून शूट आहे. लाईक करा सर्वांनी. सीसी वाले बोला जरा, कमेंट करा. रोज नाही मी लाईव्हला येत, आली एकदा तर घ्या बा मनाने बोलून. बोलण्याने काय पडणार आहे, पैसे थोडे द्यावे लागणार आहेत लाईकला. इथं शूट आहे आपलं. विनोद दादा मोसंबी पाठवा तुम्ही. <laughs> या व्हिडिओ मध्ये कोण आहे तुझ्यासोबत? कोणीच नाही बाबा, मी एकटीच आहे. विनोद दादा म्हणतात ते ऊस आणि मोसंबी आहे. अच्छा अच्छा. रिया ताई म्हणतात सीसी लाईक करा. हा ऊस आणि मोसंबी, ऊस तर काय मी खाते, मोसंबी नाही, मोसंबी द्या पाठवून.
कोण आहे? कोण नाही बाबा माझ्या बरोबर. हा हा, ते शूट करायला ना, शूट करायला म्हणते ना शूटिंग मध्ये. कदम दादा, बालाजी दादा, शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ दादा. कसे तुम्ही? झाला का चहा पाणी? कॉल येतोय. हा येतोय कॉल, पण आता लाईव्ह चालू आहे. लाईव्हला लाईक करा सर्वांनी पटापटा. कदम दादा 4 नंबरला लाईक केले आहे. धन्यवाद, धन्यवाद बालाजी दादा, धन्यवाद. काही या ना खायला, तुमचे स्वागत करू. Okay okay. पण ते पण काय येत नाही. रिया आहे ना भूताच्या व्हिडिओ मध्ये, आहे ना त्या भूताच्या व्हिडिओ. अरे काय झालं? अरे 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 काय?